जय भवानी. अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचे या वर्षीचे शारदीय नवरात्री उत्सव दोन हजार चोवीस चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सतरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपर्यंत होणार आहे. या कालावधीत श्री तुळजाभवानी मातेच्या सर्व महापूजा दर्शन आपल्या आई तुळजाभवानी अंबाबाई या चॅनलवरून होणार आहे. चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भोपी पुजारी मातेला निद्रा देतील. त्यानंतर तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे भोपी पुजारी यांच्याकडून भवानी मातेची मूर्ती सिंहासनावर स्थापना केली जाईल. मंदिरामध्ये घटस्थापना करण्यात येईल आणि नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल. या व्हिडिओमध्ये आपल्याला मातेच्या निद्रेविषयी माहिती दिली जाईल, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. भवानी मातेला वर्षभरातून एकवीस दिवस निद्रा दिली जाते. त्यामध्ये घोर निद्रा ही आठ दिवसांची असते, मोहनिद्रा ही आठच दिवसांची असते आणि श्रमनिद्रा पाच दिवसांची असते. अशा प्रकारे एकवीस दिवसांची निद्रा पूर्ण होते. त्यापैकी नवरात्र आधी जी निद्रा माता घेते त्याला घोर निद्रा म्हणतात. आज रात्री अभिषेक पूजा झाल्यानंतर भोपे पुजारी यांच्या घरातून जी आरती आणतात त्याने पूजा झाल्यानंतर भोपे पुजारी भवानी मातेची मूर्ती सिंहासनावरून उचलतात आणि निद्रेसाठी शेजारील खोलीत घेऊन जातात. तिथे चांदीच्या पलंगावर निद्रा होते. निद्रा काळामध्ये अभिषेक पूजा दूध, दही यांनी होत नाही, त्याऐवजी सुगंधी तेलाचा वापर केला जातो. या निद्रा काळामध्ये भवानी माता पलंगावर असते, त्यामुळे सगळे भक्त व पुजारी बिछाण्याचा त्याग करतात आणि उपवास करतात. तर ही होती भवानी मातेच्या घोरनिद्रेविषयीची माहिती. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जगदंब उदय असतो.